नमस्कार, मी रोशनी. स्वागत आहे आपलं Roshani Marathi kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत होळी special पुरणपोळी थाळी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप हरभरा डाळ घेतलेली आहे. डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यावर 20 मिनिटं भिजत ठेवायची आहे. तोपर्यंत गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. इथे मी 1 कप डाळीला 4 कप पाणी घेतलेलं आहे. डाळीच्या तिप्पट इतके पाणी घ्यायचे आहे. पाण्याला उकळी आली की 1 चमचा हळद घालून घेऊया. हळदीमुळे पुरणाला रंगही छान येतो आणि पुरणही छान शिजतं. 1 चमचा तेल टाकूया. तेल टाकल्यामुळे पुरण व्यवस्थित शिजते. फुल गॅसवर पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी डाळ भिजत ठेवलेली आहे, ती बघू शकता खूप छान अशी मऊ झालेली आहे. आपण याच्या कुकरमध्ये थोडी थोडी करून डाळ टाकून घेऊया. डाळ टाकून झालेली आहे. कुकरचं झाकण लावून घेऊया. कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया, म्हणजे डाळ व्यवस्थित अशी शिजते. बघू शकता इथे मी कुकरच्या 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. डाळीचा कुकर थंड होईपर्यंत आपण वरण भाताचा कुकर लावून घेऊया. इथे मी वरण भातासाठी 1 कप डाळ आणि 1.5 कप तांदूळ घेतलेले आहेत. तर आपण वरण भाताचा कुकर लावून घेऊया. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊया.
डाळीचा कुकर थंड झालेला आहे. बघू शकता डाळ कशी मऊ शिजलेली आहे. डाळीमधले पाणी गाळणीने काढून घेऊया. डाळीमधले पाणी नितळेपर्यंत आपण इकडे आमटीची तयारी करून घेऊया. बघू शकता आमटीसाठी येळवणी काढून घेतलेले आहे. इथे मी आमटीच्या वाटणासाठी कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे. कढई गरम झाल्यावर सुकं खोबरं भाजून घेऊया. अर्धा चमचा तेल टाकून खोबरं लाल असं भाजून घेऊया. खोबरं भाजून झालेलं आहे. मी प्लेटमध्ये काढून घेते. इथे मी एक टमॅटो कापून भाजून घेत आहे. टमॅटो भाजून झालेला आहे. भाजलेले सुकं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. भाजलेले टमॅटो, 1 इंच आलं, 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा गोडा मसाला आणि 1 चमचा धना पावडर आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि वाटण थोडं थोडं पाणी टाकून वाटून घेऊया. बघू शकता वाटण छान असं बारीक वाटलं गेलेलं आहे. तर आपण इकडे आमटीसाठी 2 चमचे तेल गरम करून घेऊया. 1 चमचा जिरे टाकून घेऊया. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया. तयार केलेलं वाटण घालून घेऊया आणि तेलामध्ये छान असे परतून घेऊया. वाटण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. बघू शकता वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. वाटणामध्ये डाळीचे येळवणी टाकून घेऊया. अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. बघू शकता आमटीला कशी छान अशी तरी आलेली आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया.
मंद गॅसवर एक उकळी काढून घेऊया. कढई गॅसवर ठेवून पुरण परतून घेऊया. इथे मी डाळ कढईमध्ये टाकून घेत आहे. गूळ घालायच्या अगोदर डाळ अगोदर मॅश करून घेऊया. डाळ मॅश केल्यामुळे पुरण व्यवस्थित वाटले जाते. बघू शकता डाळ आपली व्यवस्थित मॅश झालेली आहे. इथे मी 1 कप डाळीला 1 कप गूळ घेतला आहे. गॅसची लो फ्लेम ठेवून पुरण परतून घेऊया. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत पुरण परतवायला मला 15 मिनटं लागलेले आहेत. बघू शकता पुरण तयार झालेले आहे. पुरण तयार आहे. पाव चमचा विलायची पावडर घालून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघू शकता पुरण वाटण्यासाठी तयार आहे. इथे मी पोळी बनवण्यासाठी पीठ मळून घेत आहे. इथे मी 4 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पिठामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेऊया. इथे मी 1 चमचा तेल घालून घेणार आहे. तेल पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. पोळी करण्यासाठी पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया, म्हणजे पोळी छान मऊ अशी बनवता येते.
इथे मी थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेतलेले आहे. बघू शकता, पीठ मळून झालेले आहे. पिठामध्ये 1 चमचा तेल टाकून पीठ अजून तेलामध्ये मळून घेऊया. बघू शकता, पीठ मळून तयार झालेले आहे. हे पीठ मी 20 मिनिटं भिजत ठेवणार आहे.
इथे मी पालक भजी करण्यासाठी पीठ मळून घेत आहे.
पालक भजी बनवण्यासाठी इथे मी पालक बारीक चिरून घेतलेली आहे आणि 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. इथे मी 1 चमचा जिरा पावडर घेतलेली आहे. 1 चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि अर्धा इंच आलं किसून घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी घालून पीठ मळून घेऊया.
अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घेऊया. भजे करण्यासाठी पीठ तयार करून घेऊया. भजे करण्यासाठी पीठ तयार आहे, तर आपण भजे तळून घेऊया. असे सगळे भजे आपण तळून घेऊया. तर बघू शकता आपले सगळे भजे तळून झालेले आहेत. इकडे आपण वरणाला फोडणी देऊन घेऊया. 1 चमचा तेल टाकून घेऊया. 1 चमचा मोहरी टाकून घेऊया. अर्धा इंच आलं टाकून घेऊया. 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं टाकून घेऊया आणि वरणाला फोडणी देऊन घेऊया. अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया आणि वरणाची एक उकळी काढून घेऊया. पुरण गाळणीने पुरण गाळून घेऊया. तर बघू शकता इथे मी चमच्याच्या साहाय्याने पुरण गाळून घेत आहे. तर असे सगळे पुरण गाळणीने गाळून घेऊया आणि बघू शकता पुरण छान असं शिजलं होतं, यामुळे पुरण असे व्यवस्थित असे पटकन गाळून झाले. पीठ 20 मिनिटं भिजून झालेले आहे. तर बघू शकता छान असे पोळी लाटण्यासाठी पीठ भिजलेले आहे. छोट्या आकाराचा पिठाचा गोळा घेऊन त्याला वाटीसारखा आकार देऊन घेऊया आणि त्याच्यामध्ये पुरण घालून घेऊया आणि दोन्ही हाताने आतमध्ये पुरण घालून घेऊया आणि पोळी लाटण्यासाठी पोळीचा उंडा तयार करून घेऊया. उंडा करून घेतल्यावर जास्तीचे पीठ काढून घेऊया आणि पोळी लाटण्यासाठी घेऊया.
हाताने गोल उंडा करून घेऊया, म्हणजे पोळीचे पुरण कडापर्यंत जाते आणि थोडंसं पीठ टाकून पोळी लाटून घेऊया. पोळी लाटताना दोन्ही साईडकडून लाटायची, म्हणजे दोन्ही साईडकडून फुगते. बघू शकता पोळी लाटून झालेली आहे. अशाच आपण सगळ्या पोळ्या लाटून घेऊया. लाटलेली पोळी भाजून घेऊया. तवा गरम झाल्यावर अगोदर तूप टाकून घेऊया आणि नंतर पोळी टाकून घेऊया, म्हणजे तव्याला पोळी चिटकत नाही. बघू शकता पोळी छान अशी उलटली गेली आहे. बघू शकता पोळी दोन्ही बाजूने सारखी लाटली गेली आहे, त्यामुळे पोळी फुगलेली आहे. दोन्ही बाजूने पोळी फुगलेली आहे. त्यावरती तूप सोडून पोळी भाजून घेऊया. पोळी भाजून झालेली आहे. तर पोळी अशा सगळ्या पोळ्या आपण भाजून लाटून घेऊया. अजून एक पोळी इथे मी भाजून दाखवत आहे. बघू शकता छान अशी पोळी फुगलेली आहे. अशाच सगळ्या पोळ्या एक एक करून करून घेऊया. बघू शकता पोळ्या खूप छान अशा मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. बिना कांदा लसूण पुरणपोळी स्वयंपाक नैवेद्ययुक्त कसा वाटला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यावर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक अँड शेअर करा.